लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय आरोपांना आता उत आलाय. राफेलच्या मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेसवर घणाघात केलाय.
काँग्रेस पूर्णपणे भ्यायली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. पण राफेलच्या ह्याच्याबरोबर जी ज्यांनी बोलणी केली पंतप्रधानाबरोबर, त्या डेसॉल्ट कंपनीचं जे आहे त्याच्यातल्या दोन अधिकाऱ्यांना 7-7 वर्ष शिक्षा झाली फ्रान्समध्ये. कशासाठी शिक्षा झाली? तर त्यांनी हे विमान विकावं म्हणून घुसखोरी दिली. त्यांनी घुसखोरी दिली म्हणून त्याला 7 वर्ष शिक्षा. आता ही घुसखोरी त्यांनी दिली कोणाला? तर ज्यांनी वाटाघाटी केल्या त्यांनी. वाटाघाटी केली कोणी? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. तुमच्याकडे डायरेक्ट एव्हिडन्स नुसता नाही तर फ्रान्स कोर्टाच्या जजमेंट आहे, ज्यांचे दोन अधिकारी जेलमध्ये आहेत, घुसखोरी म्हणून दिली. आता ही घुसखोरी पंतप्रधानांनी घेतली म्हणून काँग्रेसवाल्यांना आरोप सरळ सरळ करता येतो, पण घाबरतात एवढे की बोलायलाच तयार नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे फ्रान्समध्ये घुसखोरी ज्यांनी दिली त्याला जेलमध्ये झालं, पण आपल्या इथे ज्यांनी घेतली तो उघड दुसऱ्यांना असणारा आरोप करतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेस पूर्णपणे भ्यायली आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पूर्णपणे भ्यायलेली आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड म्हणजे असणारं निवडणुकीचा बॉन्ड. सुप्रीम कोर्टाने नावं आणली, धाडी घातल्या, नोटिसा दिल्या, इन्क्वायरी लावली, त्यांनी बॉन्ड घेतला आणि बीजेपीला पैसे दिलेत. आता असताना आलेले आहेत. गावातला, शहरातला जो गुंड असतो तो वसुली करतो की न करतो? दमदाटी देऊन करतो की न करतो? पानठेलेवाल्याकडून, भाजीपालेवाल्याकडून, गाडीवाल्यावाल्याकडून, दुकानदाराकडून करतो की न करतो?